काय रे, ganpati करू गेले?
बाप्पा.
पाटकडे कलर हा.
बाबू, बाबू, हे आम्ही ganpati नाही करणार, नाही बाबू, नाही, नको नको नको.
हो, ये या या.
हो, साईडला हो.
चौकस चौकस हो, जा जा, लाव हांगत्या अगरबत्तीचे.
आपण मला सांगितलं.
बस. हो, कोणतरी हात धरा परत या.
हो,
दोघीच्या पप्पाला बोल.
आ, उंच कोण आहे बघ मध्ये, चौकास.
वर ठेवायचं ना पाटा?
हो.
होय, हो.
सवय
हो, सवाय.
आता तिकडे मग कमी पडला नाही, तिथे संपला.
तिकडनं संपलाय म्हणून.
संपलाय नाही, तिकडे तिकडे घ्या.
हो.
हो, अजून नाही, डायरेक्ट डायरेक्ट खाली.
यार घे इकडे.
हा, आतमध्ये साच्यात बसवतो.
ह्याच्यात बसवायचं ना? आणि सवय पण काय
हो.
असं लक्षात ठेवा.
आमची तशीच आहे ती सवय आतमध्ये.
ते बरं पडतं हो काका.
हा, हलत नाही.
हा, हलत नाही.
हा, हा. बघा, बघ रे.
बरोबर आहे.
हा.
बरोबर आहे.
कलाय जसं येऊ होय.
नमस्कार मित्रांनो, आज अ, आमच्या घरात ganpati आलेला आहे. मगाशी व्हिडिओ काढला थोडासा बघा.
माझा पण नाही पडत. मस्त वाटतं असं पडायला.
माझा फुटला हाताने.
गौरी, गौरी कुठची? एक नारळ, फळं वगैरे काय, अगरबत्ती पेटवायची.
हा.
थांब.
फळं हाडून नाही.
हा, बरं, काय असत तर.
हा.
पण हा हा.
हा, बस, आपटू नको. हे तुला पैसे घे, चॉकलेट घ्यायला.
घे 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 तू.
चॉकलेट घ्यायला.
अरे घे, आपण कॅडबरी
मी सायकल थांब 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 हा.
घे बाबा.
कॅडबरी आणि लवकर ये.
हो, ये, ये, लवकर ये, लवकर ये.
नको.
नको, कायच नको.
अहो, त्यांना पैसे द्यायला लागेल त्यांचे.
देते देते. बाबा घेऊन जा.
होय होय. अष्टमी.
अरे झालं.
थांब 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 थांब.
दिसतंय पीठ सगळं ते.
ए बाबू बाबू.
जा.
देवाला द्यायचं एवढं घाण करू नका बायका, व्यवस्थित करा.
घे का?
गेला.
तांबूस.
मी पण गेला.
काय ह्याच्यावर त्याचा करून बाबा.
झालं बरं, मला कर, बरं मला कर घट्ट.
अरे वा.
पाणी
बाप्पा म्हणतोय, म्हणणार काय तर मोबाईल घेऊन ठेवायचे नाही.
हा घे ब- चमचा घे भाताला.
किती मोजले? बस अशी हा.
चल मम्मा, हे घे चल.
एक लाडू घाल.
तुझा आहे ना? खाशील ना?
ते खूप आपल्याला ते करपले पटापट. त्या पाण्यात घातले त्या पाण्यात घालतात. बरोबर बरोबर.
मागे बघ, मागे बघ.
ह्या माझ्या बाबा ganpati बाबाशी माझ्या असे प- पाच दिवस व्यवस्थित घालव आणि माझ्या पोरा बाळांक सुखी राख रे बाबा घरमट्येतल्या सगळ्या आणि बरा कर. चौकाशी हा.
तुम्ही आपलं पाणी सोडा आणि पानात फिरे.
हो, पा- तिकडनं गेला.
हा.
नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते, नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे, जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ श्री गुरुदेव दत्त.
पाण्याच्या बाटल्या किती ठेवल्या?
ganpati Bappa Morya. हर हर महादेव शंभो.